दातवन घ्यावो कुणी बाळाला मनी मायलेपणी घ्या हो घ्या, घ्या कुणी, घ्या हो घ्या, घ्या कुणी. दातास दातवन घ्यावो कुणी बाळाला मनी मायलेपणी घ्या हो घ्या, घ्या कुणी, घ्या हो घ्या, घ्या कुणी. घे व बाई, मनी घे, मनी घे बाई, मार्गे मार्गे. अख्खा दिवस फिरलोय, आज अजिबात कुठला गिराईक दिसत नाही. डोकं बी सूर्यावर, सूर्य बी डोक्यावर आलेला दिसतोय. थकून गेलो, पण काय करणार, या पापी पोटासाठी करावं लागतं. थोडासा बसावा म्हणतो. दातास दातवन घ्यावो कुणी बाळाला काजळ मायलेपणी घ्यावो घ्या, घ्या कुणी, घ्यावो घ्या, घ्या कुणी. आता काय सांगावं, बसावं म्हणतो. ए ए सखूबाई, ये ना वा, घे घे ये. अहो नाही घेस तर ये ना, दोन गोष्टी करू म्हणावं आपल्या जिंदगीच्या संसारात. ये ये. काय सखूबाई, लई दिवसानंतर तू भेटली, कुठं जातो व तू? हा हा हा, बरोबर आहे, रोवण्याला जातो, निंद्याला जातो, करावं लागतो पोटासाठी. का सखूबाई, आता काय सांगू तुले महाराज जिंदगी. तो आमचा घरचा आहे ना मेला, माझा नवरा, काय दिवसभर दारू ढोकसोय. माझ्या सासऱ्याला 10 एकर खेती, दोघं भाऊ, म्हणून मला दिलं बाबा बापाने त्याचा पदरी पाडून. पण बिचारा तो मेल्या लग्न झाल्यापासून जे दारूच्या आहारी गेला तो सोडतच नाही. पण आता काय करू, तंग येऊन गेलो. माहित आहे ना की दारू पायी काय जिंदगी सर्व खराब होते. किती सांगून मी थकलो, पण बिचारा काही तो सोडतच नाही. त्या गाडगे बाबा सांगितलं तसाच हवा. सत्वर पाव ग मला भवानी माय रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी माय रोडगा वाहीन तुला. नवरा गेला दारू पेवाला, नवरा गेला दारू पेवाला, तिकडच घेऊन ये त्याला भवानी माय रोडगा वाहीन तुला. मग काय तर रोजची कटकट आहे, यावं तर दोन दारू पिळवतो. मी जे काही दिवसभर कमाई करतो पूर्ण माझी कमाई चोरून नेतो आणि दारू घालतो. माहित आहे की दारू पैसे घर संसार व्यस्त होतो, आपली स्वतःची तब्येत बिघडते, लोक भरतात. किती जर समजावून सांगितलं पण मेला नाही ऐकत तर काय करावं, अशी मोरी जिंदगानी आहे. बरं, माझ्या नवरा तर नवरा, माझा दीरही तसाच, अजूनही त्याच्या मिशीवर, त्याच्या ओठावर अजून मिशी फुटली नाही, पण तोही मात्र खर्रा, गुटखा, तंबाखू, गांजा त्याच्या आहारी गेला. काय करावं समजत नाही. आज नवी सर्व तरुण पिढी या खर्ऱ्याच्या या गुटख्याच्या बाई आहारी गेल्या आहेत. अरे माणसं तर माणसं जाऊ द्या, बाया बी गेलेल्या आहेत, बाया सुद्धा खर्रा खातात. दीर गेला खर्रा खावाला, देर गेला खर्रा खावाला, कष्करण होऊ दे त्याला भवानी माय रोड गवाईन तुला. दीर गेला खर्रा खावाला, कष्करण होऊ दे त्याला भवानी माय रोड गवाईन तुला. आजची जवान पोरं, कॉलेजची पोरं सिगारेट, खर्रा, गुटखा पूर्ण हार गेली, बाई हार गेली आहे. लोक कॅन्सरनं मरताय. सरकार जनजागृती करते म्हणून कोणच सांगावा. आता 15 दिवसापूर्वीची गोष्ट, मेल्याला माझ्या नवऱ्यानं गाडी घेऊन दिली. त्याला सांगत होतो की बाहेर जाताना हेल्मेट घाल, हेल्मेट घाल, हेल्मेट घाल. गेला घेऊन आणि कोणत्या झाडाला नेऊन ठोकलं माहीत नाही, दवाखान्यात भरती होता. सरकारचा नियम आहे हेल्मेट घाला, घातलं असतं तर वाचला असता, पूर्ण डोकं फोडून बसलेला आहे. म्हणून असा माझा सासू म्हणजे माझा हा दीर, आता दीराची आणि माझ्या नवऱ्याची गाडी म्हणून सासऱ्याची का सांगावा, माझ्या सासऱ्याचा नाव. सासरा गेला पत्ते खेळाला, सासरा गेला पत्ते खेळाला, गचकरण होऊ दे त्याला, भवानी माय रोड गवाईन तुला. अख्खं महाभारत ज्या सट्ट्यापायी जुव्यापायी दबलं, त्या सट्ट्यापायी माझ्या सासऱ्यानं 10 एकरापैकी 8 एकर शेती विकली आणि सट्ट्यापायी पुढे घरदार दिलं. सासरा सट्टा खेळतो, दीर खर्रा खातो, नवरा दारू पितो, अशी पूर्ण माझी जिंदगानी खराब होऊन गेली आहे. काय सांगावं मॅडम, काय सांगावं साहेब. ऐसी हाय मोरी जिंदगानी, ऐसी हाय मोरी आता मोरी जिंदगानी, सांगता सांगता आटा मा डोळा मा पाणी एक नाही. ऐसी हाय मोरी आता मोरी जिंदगानी, सांगता सांगता आता मा डोळा मा पाणी. म्हणून मी सांगतो मित्रांनो, दारू खराब आहे, सिगारेट खराब आहे, खर्रा खराब आहे, गुटखा खराब आहे, सट्टा खराब आहे, अख्खे अख्खे खरं बर्बाद झालेले आहेत. तेव्हा माझ्या सर्व बंधू भगिनींनो, या व्यसनापासून आपण स्वतःही दूर राहा, आपल्या नवऱ्याला दूर ठेवा, आपल्या घराला दूर ठेवा, एवढं सांगणं आहे. म्हणून म्हणतो, नवरा गेला दारू पेवाले, तिकडच घेऊन दे त्याला, भवानी माय रोड गवाईन तुला. देर गेला खर्रा खावाले, गचकरण होऊ दे त्याला, भवानी माय रोड गवाईन तुला. सासरा गेला पत्ते खेळाले, हगवण होऊ दे त्याला, भवानी माय रोड गवाईन तुला. धन्यवाद.